माणसांचे पक्ष फोडण्याचा सपाटा हा भारतीय जनता पार्टीनं लावला होता. पहिली हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना तोडण्यात आली, फोडण्यात आली. त्यानंतर दुसरा मराठी माणसाचा पक्ष महाराष्ट्रातले आपले शरदचंद्रजी पवारसाहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हा पक्ष देखील भारतीय जनता पार्टीनं तोडला, फोडला आणि त्याही पक्षाचे दोन तुकडे केले. ज्या वेळेला अशा पद्धतीनं मराठी माणसांनी स्थापन केलेले पक्ष हे ज्या वेळेला तोडण्याचं काम सुरू होतं त्याच वेळेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची भावना होती की आता मराठी माणसाला जर तारायचं असेल, वाचवायचं असेल, मराठी माणसाचा आवाज बुलंद करायचा असेल, मराठी माणसाचा न्याय हक्क हा शाबूत ठेवायचा असेल तर राजसाहेब आणि उद्धव साहेब या दोघांनी एकत्र यावं ही अखंड महाराष्ट्राची इच्छा होती आणि ती महाराष्ट्राची इच्छा या निमित्तानं पूर्ण झालेली आहे. आणि त्याचा आनंद व्यक्त करण्याकरता म्हणून शिवसैनिक आणि मनसैनिक हे आपण सगळे एकत्र झालेलो आहोत. मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपल्या सर्वांना या ठिकाणी आप-, आपले आभार मानतो आणि भविष्यामध्ये आपण सर्वांनी एकत्रितपणेच प्रत्येक गोष्टीमध्ये एकत्र राहायचं आहे. आपण नुकत्याच झालेल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये गुहागरला पण आपण, अ, मन मनसेला आपल्या, अ, त्या निवडणुकीमध्ये आपल्या बरोबरीनं सामावून घेतलं, आपण ग-, खेडमध्ये सामावून घेतलं. उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी त्यांच्या उमेदवारांना जागा देण्याचा आपण या ठिकाणी आपल्या मनाची तयारी केलेली आहे. त्या दृष्टीने सुद्धा आपण चर्चा सुरू ठेवलेली आहे. मुंबईसह महाराष्ट्रामध्ये या ज्या ज्या ठिकाणी मा-, महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत तिथंही दोन्ही नेत्यांनी आघाडी केलेली आहे, युती केलेली आहे. आणि म्हणून मराठी माणसाची एकजूट कायम होण्याच्या दृष्टीनं तुम्ही आम्ही देखील एकमेकाचा परस्पर आदर राखून, एकमेकाची भावनेचा या ठिकाणी आदर राखून मराठी माणसं ही एकमेकाच्या विरोधात लढता कामा नये, तर शेवटी एकमेकाकरता लढली पाहिजेत ही भावना आपण सर्वांनी जोपासावी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भास्कर शेठ जाधवांचा जय हो! भास्कर शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.